नमस्कार मित्रांनो, तर लपंडाव या मालिकेमध्ये सखी कान्हासोबत चाळीत आलेली असते. चाळीतल्यांशी गप्पा मारून तिला खूप छान वाटतं. चाळकरांशी बोलून तिला वाटतं की आपण आपल्या हक्काच्या घरी आलोय, आपल्या हक्काच्या माणसांशी बोलतोय. दाभाडे मावशी सखीला चाळीतल्या गमती जमती सांगत असतात. जेव्हा तिचे सखीचे वडील तिथे यायचे तेव्हा काय काय व्हायचं ते सगळं सांगत असतात. सगळ्यांच्या छान गप्पा चालू असतात. कान्हा सगळ्यांना म्हणतो, बाद झाल्या, किती गप्पा मारताय, सखी मॅडमला घरी सोडायचंय आणि त्यानंतर रात्रभर आपल्याला जागायचंय, डेकोरेशन करायचंय ना. सखी विचारते, कसलं डेकोरेशन? कान्हा म्हणतो, अगं दिवाळीचं डेकोरेशन. सखी कान्हा यांच्यावरती एक माणूस पाळत ठेवून असतो. कान्हा चाळीतल्या दिवाळीच्या गमती जमती सखीला सांगत असतो. कान्हा गप्पांच्या ओघात सखीला अहोजावरून अरेतुरे करायला लागतो. कान्हा बोलत असताना त्याची नजर समोर जाते. एक माणूस आपल्यावरती पाळत ठेवून आहे हे त्याला कळतं. कान्हाच्या तोंडून सगळं ऐकून सखीला तिथेच थांबावंसं वाटतं. ती दाभाडे मावशींना विचारते, मावशी मी इथे थांबू का? मला बघायची आहे चाळीतली दिवाळी कशी आहे, डेकोरेशनची मजा काय आहे. मावशी म्हणतात, अगं थांब ना, ही चाळ तुझीच आहे. तर इकडे तेजस्विनी दाभाडे मावशींनी सह्या केलेले चाळीचे पेपर्स बघत असते. कान्हा जे बोलला की दाभाडे मावशी तुमच्या वरचढ ठरायला लागली की तिच्या तोंडावरती हे पेपर्स माग मारायचे, ते तिला आठवतं. तेजस्विनी स्माईल करून त्या पेपर्सकडे बघत असते. तेजस्विनी मनात विचार करते आणि मनात म्हणते, दाभाडे तुला काय वाटलं मी सगळं विसरून गेले? नाही हा, आत्ता फक्त माझ्यासाठी महत्त्वाचं आहे ते म्हणजे सखीचं लग्न. एकदा ते लग्न पार पडलं ना की मग माझं सगळं लक्ष फक्त तुझ्याकडे असेल. त्या दिवशी मोठ्या गुरमीत म्हणाली होतीस ना, ती चाळ पाडू देणार नाही आहेस तू, पण ही चाळ काय मी पाडणारच नाही आहे. मी तर मुळासकट ही चाळ उपटून फेकून देणार आहे. आणि फक्त चाळ नाही, तुझा आत्मविश्वास, तुझा घमंड सगळं मी मुळापासून उपटून फेकून देणार आहे. आणि मग त्या उद्ध्वस्त झालेल्या जागेवरती उभा राहणार तेजस्विनी कामतचा भव्य मॉल. दाभाडे, काही काळजी करू नकोस, मी माझ्या मॉलमध्ये तुला लाद्या पुसायला ठेवेन. आणि फक्त तुला नाही, सगळ्या चाळकरांना सुद्धा. करा आता जेवढी दिवाळी साजरा करायची तेवढी करून घ्या, गोडधोड खाऊन घ्या. पण आता यानंतर तुमचं आयुष्य प्रचंड कडू होणार आहे. लवकरच तुमच्या आयुष्यामध्ये मी खूप मोठा धमाका करणार आहे. तर इकडे सखी सगळ्या चाळकऱ्यांसोबत डेकोरेशन करत असते, कंदील लावत असते. कंदील लावत असताना तिचा पाय घसरतो आणि ती टेबलवरून खाली पडणार असते. कान्हा पटकन धावत येतो आणि तिला उचलून घेतो. सगळे कान्हा सखी यांच्याकडे बघत राहतात. तर जो माणूस कान्हावरती पाळत ठेवून आहे तो माणूसही हे सगळं लांबून बघत असतो. कान्हा त्या माणसाकडे येतो आणि त्याच्या डोक्यावरती बंदूक ठेवतो. कान्हा म्हणतो, कोण आहेस तू? तुला तर इथे कधी बघितलं नाही. तो माणूस म्हणतो, मी या चाळीतलाच आहे. कान्हा म्हणतो, हो का? पण या चाळीत तुला कधी बघितलंच नाही आहे, कोण आहेस कोण तू? आणि काय रे, तुझ्या हातात काय हे? तो माणूस म्हणतो, काय नाही, हे मी तुमची दिवाळी लांबून बघत होतो, कशी चालू आहे ती, कशी मजा मस्ती चालू आहे ती. मी ऐकलं होतं चाळीतली दिवाळी एकदम खास असते. कान्हा म्हणतो, हो असतेच मुळी. तो माणूस घाबरतो आणि म्हणतो, मी निघतो आता इथून. कान्हा म्हणतो, नाही नाही, प्रसाद तर तुला घ्यावाच लागेल.
तो माणूस खूप घाबरतो. कान्हा म्हणतो, तुझा गैरसमज झालाय का? अरे मी प्रसाद म्हणजे साईबाबांच्या प्रसादाबद्दल बोलतोय. साईबाबांचा प्रसाद देतो तेवढा घेऊन जा. तो माणूस म्हणतो, नाही नाही मी परत येतो. तो माणूस इथून निघून जातो. इथे कान्हा मनात म्हणतो, मला माहिती आहे हा सरकारचाच प्यादा असणार आहे, पण मी पण कान्हा आहे, एवढ्या लवकर सहजासहजी हार मानणारच नाही मी. तर इकडे तो माणूस बाजूला येतो आणि तेजस्विनीला फोन करून सांगतो की मला ओळखलं गेले, मला पकडले त्याने. तेजस्विनी त्या माणसाला ओरडते आणि फोन कट करून टाकते. तर इकडे मीनाक्षी एक बाहुली आपल्या छातीशी कवटाळते आणि त्याला बाळासारखं ट्रीट करत असते. तेवढ्यात तिथे परशुराम येतो. परशुराम मीनाक्षीला म्हणतो, मीनाक्षी मला माहिती आहे तुला जुन्या आठवणी एकदम ताज्या झाल्या की तू ही बाहुली उराशी बाळगतेस. मीनाक्षी म्हणते, अहो हळू बोला जरा, आपलं बाळ झोपलंय ना. परशुराम मीनाक्षीला म्हणतो, मीनाक्षी अगं भानावर ये. मीनाक्षी भानावर येते. तिला कळतं की आपल्या हातामध्ये बाहुली होती. मीनाक्षी परशुरामला म्हणते, ज्या क्षणी सरकारने माझ्या बाळाला मारून टाकलं ना त्या क्षणी या तिरस्काराने जन्म घेतला. आता हा तिरस्कार एकतर मला मारून टाकेल किंवा त्या सरकारला मारून टाकेल, तेव्हाच गप्प बसेल. परशुराम म्हणतो, मीनाक्षी प्लीज स्वतःला सावर जरा. आपण कितीही ठरवलं ना तरी सरकारचं काहीही वाईट करू शकणार नाही, त्यामुळे झालं गेलं ते सगळं विसरून जा. मीनाक्षी म्हणते, तुमची जीभ कशी झडत नाही हो हे सगळं बोलताना. त्या तेजस्विनीने माझ्यासोबत एवढं सगळं केलं आणि तुम्ही म्हणताय विसरून जाऊ? नाही नाही, अजिबात शक्य नाही आहे हे. आणि शेवटी कसं असतं ना, आई बापाच्या पापाचं ओझं हे त्यांच्या पोरांनाच वाहावं लागतं. त्यामुळे सरकारने केलेल्या प्रत्येक अपमानाची झळ सखीला भोगावीच लागेल. या दिवाळीला लग्न ठरलंय ना, नाही पुढच्या पाडव्यापर्यंत तिच्या आयुष्याची राख रांगोळी करून टाकली ना तर नावाची मीनाक्षी नाही, हा माझा शाप आहे तिला. तर इथे सखी कान्हा बाजूला आलेले असतात. सखी विचारते, झाली का सगळी तयारी? कान्हा म्हणतो, नाही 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 झाली. सखी विचारते, अजून काय बाकी आहे? कान्हा म्हणतो, काय ना, मी या सगळ्या चाळीतल्या मुलांना प्रॉमिस केलं होतं त्यांना फटाके घेऊन देईन म्हणून. आता ही चाळीतली मुलं ते जगातलं सगळं विसरतील पण फटाके घ्यायचं काही विसरणार नाही आता. सखी म्हणते, यांना फटाक्यांची सवय तूच लावली असशील ना? अरे त्यांना उलट फटाक्यांपेक्षा चांगली इको फ्रेंडली दिवाळी साजरा करायला शिकव, कंदीलवाली दिवाळी साजरा करायला शिकव. कान्हा म्हणतो, वा एकदम चांगली आयडिया आहे, ही आयडिया आहे ना आपण आपल्या मुलांना शिकवू. सखी कान्हाकडे रागाने बघते. कान्हा म्हणतो, सॉरी ते पटकन बोलून गेलो मी, अनावधानाने बोलून गेलो. पण सखी मॅडम मी सगळं प्रॅक्टिकलीच बोलतोय. म्हणजे आपलं आता लग्न ठरलंय, मग बाकीच्या गोष्टी हळूहळू. सखी म्हणते, काय बोललास तू? कान्हा म्हणतो, मला असं म्हणायचं होतं की आता आपलं लग्न ठरलंय ना, मग साखरपुडा लग्न हे तर सगळं होणारच ना. म्हणजे लग्न झाल्यानंतर डोहाळे जेवण, बारसं. सखी म्हणते, मला पण त्याबद्दलच बोलायचं होतं. कान्हा म्हणतो, सखी मॅडम मला तुम्हाला आत्ताच दोन चार गोष्टी क्लिअर करायच्या आहेत. तुम्हाला भलेही मुलगी हवी असेल पण मला मुलगाच हवा आहे. सखी म्हणते, गप्प बसतोस का जरा? मला काय बोलायचं हे ऐकून तरी घेतोयस का? मला एवढंच म्हणायचं होतं की आपण लग्न नाही केलं तर?
कान्हा विचारतो, म्हणजे? सखी म्हणते, हे बघ माझं एक ठीक आहे, मी स्वयंवर प्लॅन केलं, पण तुझं काय? तुला माझ्याशी लग्न का करायचे? तुला या सगळ्यामध्ये मी अडकवलं, तुला मार खायला लावला म्हणून तू मला या सगळ्यामध्ये अडकवतोयस का? अरे कान्हा, तुला कुठलीही चांगली मुलगी मिळू शकते. कान्हा म्हणतो, नाही हां, कुठलीही नाही. माझ्यासाठी सखी कामत हीच छान मुलगी आहे आणि मला पूर्ण खात्री आहे सखी कामतपेक्षा छान मुलगी मला मिळूच शकणार नाही. आणि कसं आहे ना बेबी सरकार, माझ्या चिखल्यासारख्या आयुष्यामध्ये कमळ फुलत असताना मी स्वतः म्हणेन का की मला नकोय हे कमळ? आणि लक्ष्मी स्वतः दारात चालून आली आहे ना टिळा लावण्यासाठी, आणि मी म्हणणार आहे का मी तोंड धुवून येतो असं म्हणणार आहे का मी चुकून तरी? एवढा मूर्ख नाही आहे मी. सखी म्हणते, आणि मला हे लग्नच करायचं नसेल तर? ती पुढे म्हणते, कान्हा बघ माझं तुझ्यावरती प्रेम वगैरे काही नाही आहे. कान्हा म्हणतो, अहो अजून आपलं लग्न झालं नाही आहे, लग्न एकदा झालं ना की प्रेम पण होईलच. आणि बेबी सरकार, मला आता कोण हो म्हणेल हो? सखी म्हणते, तू दिसायला चांगला आहेस, स्मार्ट आहेस, कोणतीही मुलगी बघता क्षणी तुझ्या प्रेमात पडूच शकते. सखी तिच्या न कळत कान्हाचं कौतुक करते. सखी म्हणते, तू कुठल्याही मुलीला सुखात ठेवू शकतोस. कान्हा विचारतो, मग तुम्हाला सुखात नाही राहायचंय का माझ्यासोबत? सखी त्याच्याकडे बघत राहते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की दिवाळीनिमित्त कंपनीमध्ये वाटण्यासाठी काही गिफ्ट्स घरी आलेले असतात. घरामध्ये तमाशा होण्यासाठी मीनाक्षी त्याच्यावरती लिहिते, सखी हे फक्त तुझ्यासाठी. सखी तिथे येते. सखी ते वाचते आणि म्हणते, उर्मिला काकू बघतेस ना, हे आईने माझ्यासाठी पाठवलंय. सखी ते गिफ्ट्स घेते आणि चाळीमध्ये निघून जाते. तर इकडे तेजस्विनी परशुरामला विचारते, गिफ्ट्स कुठे आहेत? परशुराम म्हणतो, उर्मिला सांगत होती सखी ते गिफ्ट्स घेऊन गेली, चाळीत गेली आहे. तर इकडे सखी चाळीमध्ये फटाके लावत असते आणि फटाके लावत असताना ती मागे होते. कान्हा तिला सावरतो. दोघंही एकमेकांच्या मिठीत असतात आणि तेवढ्यात तिथे तेजस्विनी येते. तेजस्विनी खूप चिडते आणि सखीला कानाखाली मारणार असते. कान्हा मध्ये पडतो आणि म्हणतो, आत्तापर्यंत ती तुमची मुलगी होती, पण आता माझी बायको होणार आहे, तिच्यावरती हात उचलायचा नाही.